पॉल ज्यावेळेस करिंथ मध्ये होता आणि त्याला असं दिसलं की करिंथ मध्ये लोक जे आहेत ते नुकतेच विश्वासामध्ये येत आहेत, त्यांच्याजवळ देण्यास काही नाहीये, तेव्हा पॉलानं काय केलं? पॉलानं स्वतःहून काम करायला सुरुवात केली, पैसा मिळवायला सुरुवात केली स्वतःच्या गरजेसाठी. तो कुणावर डिपेंडंट नाही राहिला. ज्यावेळेस तो मंडळांमध्ये गेला त्यावेळेस काही मंडळ्या ज्या सदृढ होत्या, अंतुकियासारख्या, थैसलिकासारख्या, त्या मंडळांनी त्याला भरघोस रीतीनं जे काही अर्पण आहे, जे काही दान आहे ते त्याला दिलं, यासाठी की सेवेला खंड पडू नये. पण जेव्हा त्याला असं दिसलं की ह्या ठिकाणी मंडळी देण्यासाठी सक्षम नाही, त्या ठिकाणी त्याने स्वतःहून काम केलं. तो म्हणतो मी कष्टाला कधीही मागं पुढे बघितलं नाही. पण जे लोक मेंढराच्या वेशानं तुम्हाकडे येतात ते लोक काय करतात? ते लोक त्यांची डिपेंडन्सी तुमच्यावर दाखवतात देवाच्या नावामध्ये. ते तुमच्याकडून देवाच्या नावामध्ये मिळकत घेण्याचा प्रयत्न करतात. लक्षात घ्या, ते अंतकरणात लुटारू आणि चोर आहेत, त्यांच्या मनामध्ये कपट आहे. आणि त्यासाठी ते काय करतात? त्यासाठी ते प्रभूची शिकवण विपरीत करतात. ते वचनांचा वापर करतात आणि तुमची पिळवणूक करतात. कारण त्यांच्यामध्ये काय आहे? त्यांच्यामध्ये लोभ आहे. की काही लोक जे आहेत ना ते या लोकांना दोष देतात, जे असे अन्य शिक्षण देतात, जे विपरीत शास्त्राचा अर्थ करतात, त्या लोकांना दोष देतात. म्हणतात की तो प्रीचर बरोबर नाही हो, काहीतरी वाईट शिकवतो, काहीतरी घाणेरडं शिकवतो, वचनानुसार शिकवत नाही. मला दोष कुणाला देऊशी वाटतो माहित आहे? जे अंधभक्त त्यांचा ऐकतात, दोष त्यांचा आहे. ते जर त्या खुर्च्या गरम करत नाहीत त्यांचं दुकान चालणार नाही. त्यांनी स्वतःहून त्याला एवढं मोठं केलंय. लोकांना तो लोभ असल्या कारणानं लोक त्या चोरीकडे आकर्षित होतात, कारण मूळ स्वभाव भ्रष्टतेचा आहे आणि म्हणून त्यांच्या मागे ते चाललेत आणि म्हणून त्यांना ते मोठं करतायत. आणि ते काय करतायत? ते अजून वचन स्क्वीज करतायत. आणि त्यामुळे काय होतं, जे दरिद्री आहेत ते अजून दरिद्री होत चाललेत. हे मनात मूळचे भ्रष्ट, मूळचे लोभी. आणि त्यामुळे यांनी कुणाला मोठं केलं? जे आंतरिक क्रूर लांडगे आहेत, मेंढराच्या वेशाने येतात आणि मंडळीची दानादान करतात. भरलेल्या मंडळ्या त्यांच्यामध्ये येऊन हे लोक शिरले आणि म्हटले, अहो यांच्यामध्ये पवित्र आत्मा नाही हो. आणि त्यांनी मंडळ्या फोडल्या आणि अनेक लोक त्यांच्याकडे आकर्षित झाले आणि तिकडे गेले. ते लोक कोण होते? या लोकांना पवित्र आत्म्याच्या नावाखाली स्वतःच्या गरजा पूर्ण करायच्या होत्या. तेच लोक त्यांच्या मागे गेले. वचनाचं शिक्षण, योग्य अर्थविवरण हे बाजूला ठेवण्यात आलं. स्वतःचा लोभ, जो आंतरिक पाप आहे, जी भ्रष्टता आहे, ती अतृप्तता होत होती, म्हणून तिकडे आकर्षित झाले. आणि पॉल म्हणतो, हे मी पहिलाच सांगितलेलं होतं, मी जाणार आणि मंडळांमध्ये हे क्रूर लांडगे येणार, येऊन काय करणार? हे लोक स्वतःकडे आकर्षित करणार आणि जे वचन आहे त्याला विपरीत करणार. आणि त्यांनी तसंच केलं का? ऍब्सोल्युटली तसं केलं. त्यांनी काय केलं? त्यांनी वचनाचा विपरीत अर्थ केला, लोक आकर्षित झाले. कोण गेले? जे भ्रष्टतेच्या मागे होते. त्यांच्याविषयी पॉल आता असं म्हणतो, मी म्हणतो नाही, मी वस्त्राच्या नाही, सोन्याच्या नाही, रुपयाच्या मागे गेलो नाही. मला गरज लागली, मंडळांनी गरज पुरवली. ज्या ठिकाणी मंडळ्या गरज पुरवू शकत नव्हत्या त्या ठिकाणी कष्ट केलं, त्या ठिकाणी काम केलं, पण प्रभूच्या सेवेला खंड पडू दिला नाही. की प्रभू आणि प्रभूचं गौरव, प्रभूचं कार्य हे करण्यासाठी तुम्ही काय करा? कष्ट करा, स्वतःला स्ट्रेच करा, हे आवश्यक आहे.